खरं तर आपणा सर्वांना माहीत आहे, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण देशभरामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीने नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देश पुढे जाताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसतोय, त्यामुळे सामान्य जनतेमध्ये एक अतिशय पॉझिटिव्ह असं वातावरण हे संपूर्ण देशामध्ये आहे. बारा बलुतेदार असतील, शेतकरी असेल, कष्टकरी असतील, या प्रत्येकासाठी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं केंद्रातलं सरकार हे सातत्याने वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना आधार देण्याचं काम करत आहे. याची पूर्णच्या पूर्ण देशभरामधील असणाऱ्या नागरिकांना कल्पना आलेली आहे आणि त्यामुळे कितीही नेरेटिव्ह विरोधकांनी सेट केला तरी सुद्धा संपूर्ण देशभरामध्ये नागरिकांच्या आता ते लक्षात आलंय. देशाचं भविष्य भारतीय जनता पार्टी जो राष्ट्रीय विचाराने प्रेरित असलेला पक्ष आहे, सर्वसामान्य जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून काम करणारा पक्ष आहे, त्यामुळे दिल्लीमध्ये सत्तावीस वर्षानंतर आज चांगलं आणि एक यश हे भारतीय जनता पार्टीला मिळालं.
मनीष सिसोदिया यांचा देखील पराभव झाला, उपमुख्यमंत्री होते. आपला दारू घोटाळा भोवला असं वाटतंय?
खरं तर आपल्याला सर्वांना माहित आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचं एनडीएचं सरकार हे गेले अकरा वर्ष आपण पाहतोय अतिशय पारदर्शकपणे काम करताना दिसतंय आणि आपने दिल्लीमध्ये ज्या पद्धतीने भ्रष्टाचार केला होता हा सर्व जनतेला माहीत पडला आणि त्या जनतेने त्यांना त्याचं पूर्णच्या पूर्ण जनता जी आहे त्यांच्या या भ्रष्टाचाराला वैतागली होती आणि म्हणून भारतीय जनता पार्टीला स्पष्ट बहुमत हे दिलं गेलं.
एकीकडे तुम्हाला स्पष्ट बहुमत मिळते, पण राहुल गांधींनी काल प्रेस घेतली, त्यात sanjayraut, सुप्रिया सुळे सगळे होते. त्यांनी मतदान टक्का जो वाढला पाच वर्षात पस्तीस लाख आणि अवघ्या सहा महिन्यात छत्तीस लाख मतदाता वाढले, बोगस मतदान झाल्याचा आरोप केलाय त्यांनी.
खरं तर आपण सर्वजण यांच्या प्रतिक्रिया ज्यावेळेला घेता तेव्हा एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, सर्व आपल्यासारखे सर्व मीडिया आणि सर्व पोल सगळे सांगत होते, एक्झिट पोल सांगत होते की भारतीय जनता पार्टीला स्पष्ट बहुमत मिळणार आहे, म्हणूनच काल त्यांनी ती प्रेस घेतली आणि त्या प्रेसमध्ये अशा पद्धतीचा कुठेतरी काहीतरी कोणावर तरी खापर फोडलं पाहिजे म्हणून काहीतरी स्टेटमेंट कराव्यात म्हणून त्या काही स्टेटमेंट केल्या आहेत, त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करावं असं मला वाटतं.
जयंत पाटील भाजपच्या संपर्कात आहेत असं बोललं जात. नितीन गडकरी सांगली दौऱ्यावर आहेत आणि त्यांच्या कार्यक्रमाला हजेरी लावणार आहेत.
खरं तर आपणा सर्वांना माहीत आहे, की आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि आदरणीय महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये प्रत्येक असणाऱ्या समाजसेवा करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला हेवा वाटेल असं काम पंतप्रधान आणि मुख्यमंत्री करतायत. त्यामुळे प्रत्येकाचं आकर्षण लोकप्रतिनिधीचं भारतीय जनता पार्टीकडे आहे. त्यामुळे असे असंख्य लोक आहेत की ज्यांचं आकर्षण आहे. मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये अशी सर्व आकर्षणं ही तुमच्यापर्यंत नक्की येत राहतील.
याला शिवसेनेनं ऑपरेशन टायगर नाव दिले, भाजप ऑपरेशन कमळ राबवणार का राज्यभर?
खरं तर नावं आपल्यालाच द्यायची असतात, बारसं करायचं काम हे नेहमीच प्रेस करत असतं. आपण काय कराल ते बारसं आम्हाला मान्य आहे.
तुमच्या नेत्याने दिलं होतं, तुमच्या नेत्याने दिलं होतं ऑपरेशन टायगर.
नाही, नाही, मला असं वाटतं की आपण जे म्हणाल ते ते आम्ही मान्य करू, याचं कारण असं आहे. परंतु जे काही फेक नेरेटिव्ह आहेत तेवढे फक्त करू नका, एवढीच आपणाला विनंती.